सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारी शिक्षक कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी पिंपळगाव टोलनाक्यावर काल रविवारी पुन्हा रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे टोलनाक्यावर काही काळ वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागल्या, परंतु पोलिसांच्या मध्यस्थीने एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. त्यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळाला असून बराच वेळ वाहतूक संथ गतीनं सुरू होती. आदिवासी विकास विभागांतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारी शिक्षकांनी आदिवासी विभाग महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि 4 कर्मचाऱ्यांना 21 मे 2025 आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. रोजंदारी तासिका वर्ग 3 आणि 4 कर्मचारी यांचे विशेष बाब म्हणून घेऊन थेट विना अट सरसकट समायोजन करावे. रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे मृत संवर्गातील पदे तात्काळ जीवित करावे आदी मागण्यांसाठी बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चेकऱ्यांनी शनिवारी दुपारी शिरवाडे फाट्यावर बैठक मारून रास्ता रोको केले. त्यानंतर रविवारी पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर ठिय्या मांडला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मामा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सत्य मामा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नोकरी आमा हक्का हाय, नोकरी आमा हक्का हाय. ही नोकरी कुणीच ही नोकरी कुणीच रद्द.
रविवारी सकाळी नाशिकच्या दिशेनं मार्गस्थ झालेल्या मोर्चेकऱ्यांनी पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर रास्ता रोको केले. त्यामुळे परिसरात काही काळ वाहनांच्या रांगा लागल्यानं वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागला. अखेर पोलीस प्रशासनानं पिंपळगाव टोल नाक्यावर एकेरी वाहतूक सुरू करत वाहनधारकांना वाट मोकळी करून दिली. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नोकऱ्या आमच्या हक्काच्या, मुख्यमंत्री fadnvis साहेब आम्हाला न्याय द्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आम्हाला न्याय द्या, अशी जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी करत महामार्गावरील वाहनधारकांसह परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले.
आदिवासी विकास विभाग खासगीकरणाचा GR रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही हा रस्ता मोकळा करणार नाही. आज माननीय आदिवासी विकास मंत्री नाशिक जिल्ह्यामध्ये कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, तात्काळ हा GR रद्द करून हा मोर्चा तुम्ही या ठिकाणी उठवावा. मागणी आहे, 21 मे 2025 रोजी शासकीय आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांच्या 1791 खासगीकरणाच्या कंपनीच्या मधून जी पदं भरायचं त्यांनी निविदा काढली आहे, ती निविदा पूर्णतः रद्द करून पुन्हा एकदा जुन्याच कर्मचाऱ्यांना त्या रिक्त पदावरती कामाला हजर करून घ्यावे.
Azhar Qadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.